बारा हजार रुपये खात्यात जातात शेतकऱ्याच्या, जातात की नाही? अरे जातात की नाही? जातात की नाही? पंधरा हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले की नाही?
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील आणि नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पंधरा दिवसात उर्वरित पीक भरपाईची शक्यता, सोयाबीनसह आठ पिकांच्या भरपाईकडे शेतकऱ्यांच्या नजरा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मागील वर्षी दोन हजार तेवीस मध्ये पीक विमा योजनेमध्ये सहभागी झालेल्या आणि पावसाअभावी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विमा योजनेचा लाभ देण्यास सुरुवात झालेली आहे. यापूर्वी सोयाबीन आणि मका पिकाच्या नुकसानीपोटी पंचवीस टक्के भरपाईची रक्कम तसेच पीक विम्याचा लाभ मंजूर करण्यात आलेला होता. यामुळे आता खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील उर्वरित आठ पिकांच्या विमा भरपाईकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागलेल्या असून येत्या पंधरा दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याचे कृषी विभागाच्या सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. कांदा, कापूस, सोयाबीन दराबाबत लवकरच धोरण, मंत्री पियुष गोयल यांचे पाशा पटेल यांना आश्वासन. जर पाहायला गेलं तर कांदा, कापूस आणि सोयाबीन दराच्या चढउतारामुळे व्यथित झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देणार असल्याचे आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांना दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पेरण्या झाल्या तरी सोयाबीन घरातच, राज्यभरात सोयाबीनचे दर स्थिर. जर पाहायला गेलं तर सध्या राज्यामध्ये सोयाबीनचे दर चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपयापर्यंत आहेत. पेरण्या झाल्या तरी सोयाबीन घरातच असून राज्यभरामध्ये सोयाबीनचे दर स्थिर आहेत. तरी यंदा सोयाबीनची लागवड चांगल्या प्रमाणामध्ये झाली आहे. या हंगामामध्ये काय दर मिळतो याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले असल्याचे पाहायला मिळत आहे. दूध अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दुधाला शासनाने प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले आहे. अनुदान देण्याबाबत शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी पोर्टल बनवण्यात आलेले आहे. या पोर्टलवर दूध उत्पादक शेतकऱ्यांची माहिती अपलोड करण्याची जबाबदारी दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी व पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडे देण्यात आले आहे. या अनुदानातील अटी शिथिल करण्यात आलेल्या असून अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येत आहे, अशी माहिती दुग्ध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. पीक विमा वाटप जोमात सुरू, राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केलेला होता. त्यापैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीन हजार कोटीहून अधिक रुपयांची रक्कम जमा करण्यात आलेली असून उर्वरित रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
राज्यात आजपासून पुन्हा जोरदार पाऊस, मराठवाडा विदर्भ सर्वाधिक पावसाचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर आज राज्यात दमदार पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. मराठवाडा विदर्भ मध्यम ते जोरदार पाऊस तर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कांदा आयातीवर संपूर्ण बंदी घाला, कांदा उत्पादक संघटनेची केंद्राकडे मागणी. आता जर पाहायला गेलं तर अफगाणिस्तान किंवा इतर कोणत्याही देशातून भारतात व्यापाऱ्यांनी कांदा आयात करू नये यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या आयातीवर संपूर्ण बंदी घालावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. मिरचीच्या भावात आठ दिवसात क्विंटल मागे झाले तीन हजार रुपयांची घसरण, शेतकरी हवालदिल, बाजारामध्ये आवक वाढल्याचा परिणाम. जर पाहायला गेलं तर मागील आठ ते दहा दिवसांपूर्वी बाजारामध्ये हिरव्या मिरचीने भावाच्या बाबतीमध्ये अकरा हजार रुपयांचा टप्पा पार केला होता, परंतु बाजारामध्ये मिरचीची आवक एकदम वाढल्याने मागील आठ दिवसांपासून मिरचीचे भाव कमी झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. खरीप पीक विम्यासाठी एक कोटीहून अधिक अर्ज, नोंदणीसाठी अंतिम मुदत, पीक विमा कंपन्यांना मिळाले पाच हजार नव्वद कोटी रुपये. जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील खरीप हंगाम विमा नोंदणीला शेतकऱ्यांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. आतापर्यंत एक कोटी तीन लाख अर्ज दाखल झालेले आहेत. विशेष म्हणजे शेतकऱ्यांकडून रोज नव्याने पाच लाखांहून अधिक अर्ज दाखल होत आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा, राधाकृष्ण विखे पाटील. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्याचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सोयाबीनची आवक सुरूच, शेतकऱ्यांना चांगल्या दराची अपेक्षा. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी सोयाबीन विकण्याऐवजी घरात खूप दिवस ठेवलेले होते. शेतकऱ्यांना अपेक्षा होती की काही दिवसानंतर सोयाबीनचे दर वाढतील, परंतु सोयाबीनचे दर अजून कमीच आहेत. त्यामुळे नाईलाजाने शेतकरी सोयाबीन विक्री काढत असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकार देतंय पण शेतकरी घेईनात, ई केवायसी नसल्यामुळे पैसे तसेच पडून. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले आहेत, परंतु काही शेतकऱ्यांनी ई केवायसी न केल्यामुळे अनुदानाची रक्कम मिळाली नाही. त्यामुळे अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ई केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. टोमॅटोच्या भावामध्ये मोठी वाढ, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर टोमॅटोच्या दरामध्ये दिवसेंदिवस वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. काही बाजार समित्यांमध्ये टोमॅटोचे दर शंभर रुपये पार गेले आहेत. यामुळे टोमॅटो उत्पादकांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. मुगाच्या शेंगांना क्विंटलला सहा हजार ते सात हजार रुपयांचा दर. आता जर पाहायला गेलं तर अकोला येथील बाजारपेठेमध्ये सध्या मुगाच्या हिरव्या शेंगा विक्रीस येत आहेत. बाजारामध्ये या शेंगा साधारणपणे सहा ते सात हजार रुपये क्विंटल दराने विकल्या जात असल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. शेंगांची किरकोळ विक्री ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो दराने होत आहे.
कांद्याचे दर पडले, शेतकऱ्यांनी अर्ज केले मात्र अनुदानाचाच पत्ता नाही. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांद्याचे दर पडल्यामुळे शासनाने अनुदान जाहीर केले होते, मात्र अनेक शेतकऱ्यांनी अर्ज करूनही आजवर छदामही त्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेले नाही. आज घडीला अनेक क्विंटल कांदा अनुदानाच्या तक्रारी धडकलेल्या आहेत, त्यामुळे या कांद्याचे अनुदान गेले तरी कुठे असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. पीक विम्यासाठी उरले काही तास, वेळ न दडवता आजच भरा अर्ज. जर पाहायला गेलं तर पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांसाठी काही तासच उरलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा काढावा, जेणेकरून आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा काढावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. कांदा दरा संदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती सातारा येथे कांद्याला मिळाला जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयापर्यंत भाव. जर पाहायला गेलं तर बाजार समिती सातारा येथे कांद्याची दोनशे तेहतीस क्विंटलची आवक झाली होती, तर कांद्याला कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपयांचा आणि सरासरी दर दोन हजार आठशे रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती धाराशिव येथे कांद्याची तेवीस क्विंटलची आवक झालेली होती, तर कांद्याला कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपयांचा आणि सरासरी दर दोन हजार नऊशे रुपयांचा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता याच महिन्यामध्ये होणार खात्यात जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना ठरत आहे. पीएम किसान योजनेसोबतच ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवत आहे. तसेच चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा असलेल्या शेतकऱ्यांना लवकरच या योजनेचा चौथ्या हप्त्याचा लाभ मिळणार असून आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये म्हणजेच की या महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.